गाडी क्रमांक 2 चा निकाल. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी निरंजन राजेंद्र कुंभार किवळ ब या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि बंडानाना वाडे यांचा शंकर पळाला. सुंदर गाडी आणली, गाडी सेमीसाठी पात्र. गाड्या गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधान या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधनकरांचा, डावीला पाहिला लक्षा आणि उजवीला पाहिला आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी, गाडी सेमीसाठी पात्र. क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे खुर्द या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर संदीपभाई माळी आणि तेजस मारुती खोमणे कोराळकरांचा उजवीला पळाला पिस्तूल आणि डावीला पळाला मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल.
गाडी क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी I Tuljabhavani Prasanna Satish काका बर्गे राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव राजेंद्र गाडे बोपर्डी कुमटे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला सतीश काका बर्गे कोरेगाव राहुल बाबा बर्गे आणि अक्षय बर्गे कोरेगावकरांचा उजवीला पाळला लक्षात 40-40 आणि डावीला पाळला राजेंद्र गाडवे बोपर्डे आणि भरत चव्हाण कुमठे धारनाथ नगर यांचा लाडू पाळला. लाडू आणि लक्षाची सुंदर गाडी आणि छोट्यानं गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 8 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी आहे एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील आणि नाना प्रधान यांचा डावीला पाला सर्जा आणि उजवीला पाळला मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर आसिफ मुलानी वडगाव आणि सोमा ड्रायव्हर तरडप यांचा या ठिकाणी बब्या. सुंदर गाडी सेमीला पात्र केली विठ्ठल ड्रायव्हरनी.
गाडी क्रमांक 10 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न रुद्र गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली फौजी विक्रांत जाधव वर्धनगड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले रुद्र गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली आणि विक्रांत फौजी वर्धनगडकरांचा उजवीला पाला पावर आणि डावीला पाला राहुल आप्पा कुर्लेकरकरांचं कलम 302 बाब्याडॉन.
गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं बबलू चाचाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओवले यांचा बकासूर पाहला आणि डावीला पाहला ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन शेवाय हडपसर यांची नवीन खरेदी पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली. पाखऱ्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर आणि गाडी सेमीसाठी पात्र. गड्या क्रमांक 12चा निकाल. गड्या क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी गायत्री गोल्ड ओरिसा हिंद केसरी बादल ग्रुप वाघेरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. इम्रान पटेल वाघेरी आणि बादल ग्रुप वाघेरीकरांचा घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला मोठा बादल आणि डावीला पाहिला छोटा बादल. सुंदर अशी गाडी आणली. 86032 म्हणून ज्या ड्रायव्हरची ओळख आहे असा लांब लचक पुऱ्या मापाचा पुऱ्या पल्ल्याचा अक्को ड्रायव्हर अपशिंगचा सुंदर गाडी आणली. अक्कोने गाडी सेमीसाठी पात्र. गाडी क्रमांक 13चा निघालाय. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव दिलकुच दालच्या पुलावा कराड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, गोकुळ शेठ मोडक वडकी यांचा घरचा साज पाहिला. डावीला पाहिला दुर्गा आणि उजवीला पाहिला नवीन खरेदी मोत्या. सुंदर अशी गाडी आणली. दुर्गा आणि मोत्याची गाडी सेमीसाठी पात्र. 14 निकाल तास क्रमांक 4 वरून धावली गाडी स्वराज भैया संदीप पूर्व पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला स्वराज भैया संदीप सेठ मोडक वडकी पुणे आणि सरपंच खेरबा सेठ मोडक वडकी यांचा उजवीला पाला सुंदर उर्फ कॉकटेल पाला आणि डावीला पाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान पाला. सुंदर गाडी आणली. अच्युत ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी देवांश भैया कडेपूर अ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या इजो ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला त्रिशा मिथून भोसले वेळू, प्रणव सेठ लाले, रोशन सेठ लाले यांचा बच्चा पाला आणि डावीला पाला सानवी निखिल पवार न्यू कोपरे आणि अमोल पैलवान आपशिंगेकरांचा गुरु. गुरु आणि बच्चाची गाडी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
गाड्या क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
तिथं उभं राहिलं ना ते दिसणं झालं, इथं आल्यावरच कळल्या गाड्या सुटलेल्या. गड क्रमांक 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला साई सागरनाना खोडे बारामतीकरांचा पक्षा पाला आणि डावीला पाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, रोहन भैया कोरेगाव आणि राजू पाटील आगाशिवनगर, राजू पाटील वाठेगाव यांचा या ठिकाणी बलमा पळाला. सुंदर गाडी आणली प्रशांतनी, गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न समर्थ डुबल शिरवडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हर उरुळेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला बापूसेठ आंबेकर आणि जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा सोन्या पाला आणि डावीला पाहिला समर्थ दादा असो डुबल शिरवडेकरांचा बादल पळाला. सुंदर गाडी आणली सनीनं, गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी बापूशेठ पिसा JP 1555 चोराडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चॉकलेट बॉय शंभूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी कार्तिकी आप्पासो वावळ भांडेवाडी यांचा उजवीला पाला तेजा आणि डावीला पाला हाबी पैलवान विटेकरांचा जीवा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 19चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या ऑलराऊंडर किंग अप्पा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. तेजस मारुती खोमने कोराळे, आयुष अमर माळी भोपर, संदीप माळी भोपरकरांचा राणा पाहला डावीला आणि उजवीला पाहला कुमार कुमार अवतार पवार संभाजीनगर आणि बापूशेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा अर्जुन पाहला. सुंदर गाडी पाहिली. राणा आणि अर्जुनची गाडी सेमीसाठी पात्र. गाड्या क्रमांक 22चा निकाल. गाड्या क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून झाली गाडी संग्राम भैया बनकर कोरेगाव गारवा डाबा गार्डी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला पहिला विराज नानासाहेब पिसे, विजय कबुले शिरवळ यांचा 4x4 Gaja पाहिला आणि डावीला पाहिला आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले, आकाश कबुले शिरवळकरांचं वादळ पाहिलं. सुंदर गाडी आणली दादानं, गाडी सेमीला पात्र.
क्रमांक 24चा निकाल. गाडी क्रमांक 24चा निकाल आहे. तास क्रमांक फौजी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवास तुषार घोरपडे सदाशिवगड, दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारा अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला MJ jewellers Mysore Babu Sharmane घरणिकी यांचा हिंद केसरीचा मानकरी राजा आणि उजवीला पाहिला शिवास तुषार घोरपडे सदाशिवगड आणि दादा सरकार विगर पनवेल स्वर्गीय पंढरीशेठ जगर विगर पनवेल यांचा पक्षा पाहला. सुंदर गाडी आणली अच्युतने. गाडी सेमीसाठी पात्र.